चाळीसगाव येथील इयत्ता सहावीच्या वर्गाची बालसभा संपन्न होणार आहे. वर्गशिक्षिका तडवी मॅडम आम्हाला सर्वांना कामे वाटून दिली होती, ती आम्ही सर्वांनी आनंदाने पार पाडण्याची प्रयत्न केला केला आहे. प्रत्येक विद्यार्थी आपली भूमिका पार पाडणार आहे. तरी आपण सर्वांनी ही बालसभा शांततेने ऐकावी अशी नम्र विनंती.
28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र दिनेश याने अध्यक्ष पद स्वीकारावे अशी मी त्याला वर्गाच्या वतीने विनंती करतो. शाळेचे मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच मुख्याध्यापक व अध्यक्षांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तीचे विचार, त्याचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. इयत्ता सहावीच्या वर्गातील प्रणव आपले विचार मांडेल.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारापासून डगमगले नाहीत. त्यांच्या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षक होऊन आपल्या कुटुंबाबरोबर देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्माला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
धन्यवाद प्रणव. यानंतर इयत्ता सहावीतील ऋषिकेश आपले विचार मांडेल.
आज मी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यसनी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या विचाराचा पगडा आंबेडकर यांच्यावर होते. डॉक्टर बाबासाहेब यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तक. ते पुस्तकांत खूप रमायचे. पुस्तक वाचनामुळेच त्यांना मनन चिंतन करण्याची सवय चढली. कुशाग्र बुद्धिमत्ता व उत्तुंग ज्ञान व अखंडता वाचन त्यामुळे त्यांनी आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. त्या थोर कर्तृत्ववान घटनेचे शिल्पकाराला मी अभिवादन करून थांबतो. जय हिंद.
धन्यवाद ऋषिकेश. यानंतर इयत्ता सहावीतील साई आपले विचार मांडण्यास पुढे बोलवत आहे.
महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी
प्रोत्साहन दिले, अनाथालय काढले, सर्वात
शिकावे या महत्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेज स्थापन केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय केली. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असा आपल्याला त्यांनी संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन शब्द व्यक्तींना आपल्यासाठी दीपशब्द आहे. त्यांना मनपूर्वक अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. धन्यवाद.
धन्यवाद साई. आता मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्या या दोन थोर व्यक्तीचे कार्य विचाराची माहिती मिळाली. कवी कवी निंदा करंदी आणि म्हटल्या देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवशी देहाचे हात झाले. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्या कार्याने, त्यागाने व श्रमे प्रथिने होऊन आपण हे शिक्षण गंगा घरोघरी पोहोचवण्याचे शिल्पकार करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शाळाबाहेर राहणार नाही त्यासाठी प्रयत्न करूया. हे आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद साई. आता नाही, धन्यवाद दिनेश. आता आभार प्रदर्शन अनिकेत करेल.
आज आमच्या वर्गाच्या या बालसभेच्या मुख्याध्यापक व सर्व शिक्षक बंधू उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमच्या वर्ग शिक्षक मॅडम हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे रघुमालीदार मामा, सेविका मावशी, आबाच्या काका खूप मदत केली, म्हणूनच आम्ही या सभागृहाची सजावट व्यवस्थित, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. ती रियनस व ऋषिकेश यांनी छान छान सूत्रसंचालन केले. मीनम व जाने व्यवस्थित व्यवस्था केली. प्रकाशने ध्वनी व्यवस्था केली. या सभागृहात तुम्हाला आमच्या महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंगाचे चित्र रेखाटले दिसले आहे. मयूर, ऋषिकेश, प्रणव, चेतन यांनी ही प्रसंगीचे रेखाटली आहे. त्यामुळे बालसभेचे वातावरण निर्मित सुखकर झाली. तसेच आपल्या सर्वांचे मी इयत्ता सहावीच्या वतीने आभार मानतो व कार्यक्रम संपला असे मी अध्यापकांच्या वतीने जाहीर करतो.